असं झोडतो शांती तुले, तू जिंदगी तिथे जवळ असेल ना कुठे. तू दिवसभर बी आली नाही, अतिच लपून बसतो. पण मला माहित आहे आता तू येशीलच म्हणून. शांती थांब शांती. काय झाली लीलाबाई? चल ना घरी. नाही शांती, राहू दे आता. त्या घरी आलं की अजून टाइमपास होईल. झाबरूच्या घरी जातो ना, त्याची बायको काय म्हणून अजून लीलाबाई आली म्हणे, आली नाही माझ्या घरी. शांती, संध्याकाळी मारतो मग चक्कर झाबरूच्या घरी, मी गावाकडे जाईन मग. ठीक आहे लीलाबाई, त्या मतानं चल मग, येऊ मी. हा शांती, जाय.
शांती पाहिजे जोडीदार पाहिजे, काय म्हणते घरी गेल्यावर सांगतो मला फोनवर.
<laughs> जाऊ दे ना, काय आहे. चल मग लीलाबाई, येतो मी. एक ऐकून बरंच झालं लीलाबाई, आली नाही तू. मला माहिती आहे इकडून गेल्यावर माझ्या घरी तमाशाच होणी आहे, अनुभव आहे ना. पण चला आपणही चला, झाबरूला फोन करतो मी. आवाज येऊन राहिला, शांती होई रे. थांब, पाहू दे मला एकदा.
माय बाई, आली का शांती पंढरीहून? शांती आली पंढरपूरहून?
हा शेवंता मावशी, आली ना. माझी बहिणी होते सोबत, जवळ होते, ते गेले झाबरूच्या घरी, मी घरी आली.
सविताला सांगतो, सविता तर भली म्हणते 8 दिवस येत नाही, 8 दिवस येत नाही. पाय शांती आली की नाही घरी.
नाही नाही, आली आली नाही अजून, आली नाही अजून. सायली तर ड्रामात जाऊन बसू, अतून दिसलो कधी तर जे ठरवलं ते घडणारच नाही. हा सारा ड्रामाला जाऊन बसतो. हटले काच काळीला राहिली खाली. नाही नाही, खालीच पुरून ड्रामाच्या मागून. पटकन आली शांती, पटकन झोडता येते मला. तुला तर झोडल्याशिवाय राहतच नाही शांती मी. थांब ना तू. सविताने बी चल म्हणू बरं, कसं बी दर्शन झालं असतं, लेकरं आले असते सोबत, काय होत होतं. पण नाही, ऐकायला तयार नव्हती. जाऊ दे, जरा फन फन करीन आणि झालं. राजा आला असेल घरी, नसता आला मला फोन आले असते सविताचे, राजा घरी नाही, राजा घरी नाही. माहिती आहे बा, जमलं चांगलं आहे ना सुनीचं मूड. पाहि ना, रांगोळी टाकली, दिवा लावला तुळशीपाशी. नाही नाही, चांगलं आहे सुनीचं मूड. राजा काही घरीच असेल म्हणून तर त्याचं डोकं चांगलं आहे. ओवी, ओजस कुठे गेले रे? पाय ना मी तुमच्यासाठी काय आणलं. खेळायला गेले वाटते, धावत धावत येऊन अंगाला चिपकले असते.
सविता कुठे गेली? सविता कोणी नाही काय घरांनी? ओवी, ओजस, सविता, चिंतेश बाबा कुठे गेले? आजी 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 आजी, आमच्यासाठी काय आणलं आजी? या या या, पाहिलं तुमच्यासाठी काय काय आणलं मी. लवकर लवकर या. शांती आली वाटते.
ओवी, ओजस, तुम्हाला सांगितलं ना कोणाजवळ जायचं नाही म्हणून, कोण ऐकत नाही तुम्ही?
सविता, काय सांगितलं त्याले आजीजवळ जाऊ नको म्हणून?
हा सांगितलं मी.
कोण कोण?
मला माहित आहे तुम्ही दोघं मायले का मिसळेला म्हणून. स्वतःच्या पोराले पंढरपूरला घेऊन गेले माया चोरून. राणीले पोराले काही वाटलंय तुम्हाला?
सविता, आता चालली मी पंढरपूरहून, मन खराब नको करू ना. आणि काही काही मार आरोप करू नको सविता. तू एखादी सून असते, सुनीचं कर्तव्य कसं असते? सासू बाहेरून आली, पाणी पाहिजे काय, चहा पाहिजे काय, नाश्ता पाहिजे काय? तू चालल्याबरोबर मासू भांडायलाच लागली सविता.
आई, जे लायकचे लोक असतात ना त्याच लायकीचं बोलायला लागते. आज लोक मला माहित नव्हतं, पण आता मला समजून राहिलं.
आजी देणं देणं काय आणलं आजी?
ओजस थांब आता काढी आणतो. किती वेळ सांगून ऐकलं नाही तुम्ही. थांबा दोघे जण.
चला चला ओवी ओजस, चला आपण बॅग उघडू. बॅगेत तुमच्यासाठी मी सामान आणलं मस्त खेळायसाठी. थांब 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 थांब.
अरे बापरे, मी तेवढी बोलली, राणी राजा पंढरपूरला गेले असं म्हटलं बी मी. माझ्या सासूच्या कानानं तर चावलं बी नाही. मला वाटते मायले कशीच प्लॅनिंग आहे मला घराच्या बाहेर काढायची. सविता, तुला लय हुशारीनं जगा लागेन आता. ओवी ओजस पाय किती समजावलं तरी आल्याबरोबर गेली आजीच फाशी. आजीनं काही जादू केला का काय माहीत. माया सासरा मला बडबड करे, आता तर तोंड दिसून राहिलं. कुठे गेले तर असं वाटलं आल्यावर काय करतात आणि काय नाही. पाय पाय जाते घराच्या बाहेर.
चल मग सविताचं वाटच पाहिजे पाहुण्याची. आता पाहुण्याचा फोन आला ना सविताच्या पोरीसाठी, सांगून देतो सविताले काय म्हणते काय नाही.
सुषमा थांब. सुषमा,
काय झालं शेवंता मावशी? मी चालली ना सविताच्या घरी. अजून सविता घरी सापडते की नाही सापडत?
मला वाटलं सुषमा ते पाहुणे त्यासोबत बोलले तर हा म्हणतात काय ते सविताच्या पोरीसाठी.
हा शांता मावशी, आताच ते पाहुणे भेटले. हाव म्हणत निरोप देऊन द्या म्हणत तुम्ही, म्हणून म्हटलं सविताला सांगायला जातो.
चल ना, मी बी तिच्याच घरी चालली, चल. पाय बरं सुषमा, योग्य अशाचं तर काही टाइम लागते काय?
तसंच आहे शांता मावशी, ज्या वक्ती योग येतात ना त्याच वक्ती येतात. आपण किती जबरदस्ती करा काहीच नाही होत.
श्याम, श्याम, लवकर चल, लवकर चल. आता गुड्डीला भेटायला आपल्या घरी घेऊन ये गुड्डीला. श्याम, चल चल, लवकर चल.
हा दादा, आईचं बरोबर आहे, वहिनीला आपल्या घरी घेऊन ये. रोशनी, तिची मम्मी पप्पा पाठवतील तेव्हा जाणू ना मी.
श्याम, हे काय बोलून राहिला तू?
आई, तिची मम्मी पाठवून तेव्हाच आणून म्हटलं आई. मी तर म्हणू शकत नाही, पण तू तर माझ्यासोबत.
चल, मी येतो. आता जवळ भिणारा, चल मी येतो. काय काय वागीन नाही की ते सासू खाऊन घेणे काय सांगते म्हणून. चल तू, मै सून होय, माझ्याच घरी पाहिजे मै सून. तुला माहित आहे ना किती दिवसापासून आठवण आली होती मी लेकराची. आता खुशी भेटली, आता घर सोडून गेली काय. चल तू.
आई, तू फक्त शिल्लक बोलू नको, थांब मी फोन करतो पहिले. हॅलो गुड्डी, आई मी येत आहे तुले घ्यायसाठी. श्याम, पण मम्मी पाठवणार आहे काय? ते सांगू नको मला, आई ते त्याला भांडण करीन नाही तर. पाय लवकर, आईले आणू सोबत की मी एकटा येऊ? नाही नाही श्याम, आईले आणू नका तुम्ही, तुम्ही एकटेच या, मी मम्मी पप्पाला सांगतो. ठीक आहे, ठीक आहे गुड्डी, मी येतो. श्याम, काय म्हणते गुड्डी? बाबा, आईले भिली गुड्डी, आईले आणू नका म्हणते, मम्मी पप्पासोबत भांडण करीन म्हणते. मी सांगतो म्हणते त्याले, या म्हणते तुम्ही घ्यायले, मी चाललो बाबा.
असं राहा लागते श्याम, याले म्हणतात सासू.
आई येतो मी.
चला रोशनीजी बाबा, आज तर मी लय खुश आहे. सविता, खुश आहेस ना तू? अजून मी खुशीची बातमी आणली. काय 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 झालं सुषमा? सांग सांग सांग, काय झालं? सविता, ते रोशनीसाठी पाहुणे आले होते ना, त्या पाहुणे ना हो म्हटलं. खरंच काय सुषमा? तू काय म्हटलं मग? तू हो नाही म्हटलं काय? पाय सविता, तुला विचारल्याशिवाय कशी हो म्हणून मी? त्याने तर म्हटलं की उद्याच घरदार पाहिले पाठवा म्हणे. पंगे पंगे रोशनीचे बाबा, मी म्हणत नाही तुम्हाला. पाय, आपली सून प्रेग्नेंट राहिली आणि सगळे शुभ कामाला सुरुवात झाली. आपल्याला जवळ बिझनेस आला भेटून राहिला रोशनीचे बाबा. सविता, सांग मग पाहुण्याला हा सांगू काय? जाता का तुम्ही घरदार पाहिले? सुषमा, हा सांगून दे ना, त्याच्यात काय विचार करता? त्या रोशनीला विचारलं सविता, तू इकडे इकडेच बखल बखल करून राहिली. सुषमा, तू टेन्शन नको घेऊ, माई पोरगी माई पुढे जात नाही. हा सांगून देतो.
पाय सविता, विचार कर एकदा अजून. माहिती आहे ना शांतीच्या पोराचं कसं झालं?
ते shantabai होय, मी सविता होय, दोघींची लय फरक आहे सवंता मावशी. जाय सुषमा, दे सांगून, येतात मग 2-3 दिवसात. ठीक आहे सविता, येतो मी. चल शांता मावशी.
आई, तुला सांगितलं होतं ना मी नाही म्हणून, तर तुला ऐकून यायला काय? रोशनी बेटा, लय चांगला पोरगा आहे, असा पोरगा शोधूनही सापडणार नाही. सुषमाबाईच्या नात्यात आहे म्हणून, नाही तर तो आपल्या घरी आलाही नसता त्या आईच्या स्वभावानं. आई, एवढं लक्षात घे, तू किती ते पुढे नाही, मी त्या पोरासोबत लग्न करणार नाही.
रोशनी, मी बी पाहतो तू कशी लग्न करत नाहीस तर. त्या जे मनामनाने घेऊन राहिली, डोक्यावर बसून राहिली तू. हा नाही पाहिजे, तो नाही पाहिजे, तो नाही पाहिजे. तुला विचारून राहिली ना मग कोणता पाहिजे, सांगायला तयार नाहीस तू तर.
मी सांगेन माया वेळ आल्यावर.
कधी येते वेळ त्याला? म्हातारे झाल्यावर? रोशनीची बाबा, हिच्या मनाला कसं ना तुम्ही तर पोरीला घरी ठेवून देसाल. पाहिलं ना किती टर्रेपणा करते हे.
पाय सविता, काय आहे तर माहिती तर काही डोकं काम नाही करत. येतो मी बाहेरून.
जे जे ऐकतो ते ते डोक्यावर बसून राहिली तू. आता पोरगा हाताशी आहे पैसा द्यायसाठी. पोरगा हातात निघून गेल्यावर कुठून आणू पैसे मध्ये लग्नाले? अक्कल ना फक्कल माहित आहे ना. आता तर लेकरू होते, एक रुपया देणार नाही तो. चल, आता मला शांताबाईच्या घरी जायला लागेल. शांताबाई असल्याशिवाय काहीच होणार नाही. शांताबाईला चपळ चपळ करतो जरासं.
राजा, कधी सोडशील नाही ना मला? कधीच नाही राणी. सोडासाठी हात नाही धरला राणी. तुला एक दिवस मी घरी घेऊन जाईन, बस खुश. हा राजा, आता खुश झाली मी. तू सांगितलं ना संध्याकाळी ये म्हणून चक्कर मारायले, आता मी जाणे येणं चालू करतो राजा. हा ठीक आहे राणी. चल राजा, येतो मी. तू पण जाय घरी आता. ठीक आहे राणी. जमलं आता, राजा मला कधीच नाही सोडत.
ओवी ओजस ते खूप खुश झाले. मस्त खेळणे आले त्याच्यासाठी. पण चिंताच्या बाबांनी दिसले, कुठे गेले? गेले असेल बहीणच्या घरी. राजा, राजा कुठे गेला? थांब शांती, आता सापडेल ते जोडते. अशी देतो उठून.
बाबा, हे काय होय?
राजा, सर तिथून तू लवकर, सर तिथून तू. आणि तुला कोण सांगितलं म्हणतात यायले? सोड सोड बाई, काही सोड सोड लवकर.
कोण तुम्ही आईला काळी मारून राहिले? कोण?
राजा, तुला माहित नाही, तू म्हणतात पडू नको. त्या आईला विचार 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 त्या आईले कोण मारून राहिलं तर. त्या आईला सगळं माहित आहे.
आई, काय झालं आई?
मला नाही माहित राजा काय झालं तर. कुठे या माणसाच्या नांदी लागतं, मला नाही कामात.
तुम्ही सांगसान दोघेतून काय झालं काय नाही तर.
थांब शांती, तुला काय वाटते तू बचावली माझ्यातून? आजच्या तारखेत तू बचावत नाही.
बाबा, आता बोलत बोललं असं मायाले, याच्यापुढे असं बोलायचं नाही काय? चल आई, काही काळजी करू नको तू, मी असल्यावर.
अरे बापरे, मायलेकाची एकी आहे. काय झालं याचं काही समजून नाही राहिलं. माझ्या सासरा तर भल्ला गरम झालता, दाबून दुबून बसेल आहे. आई चल आई, खबरदार जर तुम्ही माझ्यासोबत बोलले तर.
थांब म्हणा शांती, जाशील कुठे?
बरोबर आहे, दोघं मायलेक पंढरपूरला गेलते, तेरी बी चूप मेरी बी चूप, म्हणून दोघं मायलेक एकमेकाला साथ देऊन राहिले. बरोबर आहे, मलाच काहीतरी करावं लागेल.
आता जातो झाबरूच्या घरी. तुला काय वाटते शांती?
चल आता नवऱ्याची भेट घेतो. आई काही काळजी करू नको तू, मी आव ना.
पण राजे, दिवसेंदिवस या माणसाची हिंमत वाढून राहिली बरं. हे बरं नाही. एक मन तर करते बांधून ठेवा दोरीनं आणि चांगलं झोळाव.
नवऱ्याले झोडता आणि पोराले पोराचा लाड करता.
सविता, तू कोण अशी डागेल डुगेल बोलून राहिली मला आली तेव्हापासून? तू गंमतच पाहून राहिली मी.
मी बी तुमची गंमतच पाहून राहिली आई, तुम्ही आल्या तेव्हापासून. एखादी आई असती चांगलं झोडून काढलं असतं पोराले. तुम्ही तुम्ही तर त्या पोराचा लाड करून राहिले. सविता, आईची मनस्थिती चांगली नाही आहे, जाय तू काम करतोय.
मी तर काम करूनच राहिली, तुम्ही बी तुमचं काम करणार. जा पंढरपूरला घेऊन जा अजून राणीले. तुम्हाला काय वाटते मला माहीत नाही काही? घरी बसल्या मला सगळं माहीत होते. काय म्हटलं सविता? पंढरपूरले राणीले कोण नेलं?
विचारा विचारा तुमच्या पोराला विचारा, आणि तुम्हाला बी सगळं माहीत आहे. नाटकं नका करू माझ्यासमोर. आई येतो मी.
थांबा थांबा, आता आता नका जाऊ कुठे. सविता, त्या काय म्हटलं? राणीले घेऊन पंढरपूरले राजे?
तुम्हाला माहीत आहे सगळं आई, नाटकं नका करू तुम्ही.
सविता सविता, माहिती मला नाही ना माहीत काही. सांग काय करतो हे तो अलगच सांगू राहिली काही काही. shantabai, अ shantabai. काय होय सविता? shantabai, माझ्या पोरीले पोरावाला का म्हटलं shantabai, घरदार पाहायला बोलावलं shantabai, तुला सांगायला आली मी. shantabai, आता तू कोणते काम सांगू नको मला. तुला ज्या दिवस सांगेल त्या दिवशी चलतो shantabai तू बी. हा सविता, येतो ना मी, फक्त त्या पोरीले पक्क कर. shantabai चल ना shantabai, तू माझ्या पोरीले बी समजून सांग ना shantabai, चल ना shantabai. येतो सविता मी, चलते होय तू आलीस. चल लीलाबाई, जवळ बुवा गावाला चालली ना, जातो ना झाबरूच्या घरी. हे घरची कटकट काय चालतच राहते. झाबरूच्यावरून आली एकदाची की टेन्शन चाललं गेलं, मग पाहतो घरचं मी. जमला आता, सापडला झाबरू घरी. थांब झाबरू.